मिर्जेत संगीतरत्न अब्दुल करीम खा साहेब यांची अठ्ठ्याऐंशी पुण्यतिथी साजरी आमदार इद्रिस नायकोडी यांच्या हस्ते पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन किराणा घराण्याचे संस्थापक जगप्रसिद्ध गायक संगीतरत्न अब्दुल करीम खा साहेब यांची अठ्ठ्याऐंशी पुण्यतिथी संगीतरत्न अब्दुल करीम खा साहेब पुण्यतिथी सेवा मंडळ यांच्या वतीने साजरी करण्यात आली स्टेशन चौकेतील करीम खा साहेब यांच्या पुतळ्याला आमदार इद्रीस नायकवडी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी प्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ दयानंद नाईक पुण्यतिथी सेवा मंडळाचे सदस्य फारुखभाई सतारमेकर बाळासाहेब मिरजकर राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मैकुरे ईश्वर जनवाडे यांनी खासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले मिरज नगरी श्री अब्दुल करीम खा साहेब यांचे ऋणानुबंध होते हजरत खाजा शमना मीरा साहेब यांच्या उरसानिमित्त होणारी संगीत सभा त्यांच्या निधनानंतर ही परंपरा त्यांच्या शिष्यांनी अखंड जपली आहे मिरज ही तंतुनगरी म्हणून ओळखली जाते तंतुवाद्य निर्मितीसाठी शासन स्तरावर सर्वोत्तम परी मदत करणार असे आश्वासन यावेळी आमदार इद्रिस नायकवडे यांनी दिले अखंड जगभरात संगीताची परंपरा असणारं शहर म्हणून ओळखलं जातं आणि या परंपरेशी जोडलेलं एक नाव आहे ते संगीतरत्न अब्दुल करीम खानसाहेब अब्दुल करीम खानसाहेबांची आज अठ्ठ्याऐंशी वाईट पुण्यस्थिती आपण साजरी करतो या निमित्तानं त्यांच्या स्मृतीचं आम्ही सर्वजण अभिवादन करतो आहे एक मोठा इतिहास त्यांनी दिलेला आहे आज आपल्या मिरजेतल्या दोन संगीत सभा ज्या संबंध जगभरात प्रसिद्ध आहेत सगळं जगभरातले कलाकार आपली सेवा अर्पण करायसाठी येतात त्यातला एक महत्त्वाची संगीत सभा आहे की प्रत्येक वेळी उरसाच्या वेळेला ज्या ठिकाणी संगीतातलं अब्दुल करीम खानसाहेब यांना सेवा अर्पण करायसाठी अदर पाहला मीरा साहेब यांना सेवा अर्पण करायसाठी जगभरातील जगविख्यात जे काय सगळे कलाकार आहेत ते आपली सोयात सुधारण करायला येतात परंतु या मेरज शहरात असणारी सं संगीताची परंपरा ही तंतुवाद्य व्यवसायाशी जोडलेली आहे आज अनेक कुटुंब या तंतुवाद्य व्यवसायाशी जोडलेले आहेत त्यांचे सगळे जगभरातल्या कलाकारांशी संबंध आहेत तंतुवाद्य आणि अनेक <स्तुण> जे <जारा> काय इक्विपमेंट्स आहेत <एकुणन्तु>, म्युझिकल <मुण। स्तुण> इक्विपमेंट्स यांचा एक चांगला हब म्हणून आज मिरज ओळखलं जात आहे आणि सर्वजण प्रयत्न करत आहोत की ही जी परंपरा आणि जगात ज्यामुळं या मिरज शहराचं नाव झालं तो व्यवसायांची परंपरा उर्दीगत व्हावी त्यासाठी शासनाच्या पातळीवरून सुद्धा मदत करण्याची आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेतून आज आम्ही म्युझिकल कलेक्टरसाठी सुद्धा प्रयत्नशील आहोत जे थोडंसं एका टप्प्यापर्यंत पोचलेलं आहे पुढचा उर्वरित टप्पा सुद्धा लवकरच शासनाच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे हे सोडून अजूनही का काही तंतूवाद्य व्यावसायिकांच्या विचाराने अजूनही काही यात बहीव करता येईल यासाठी सुद्धा आम्ही सर्वजण लवकरच बसून त्यासाठी आराखडा तयार करणार आहोत आज अब्दुल करीम खान साहेब यांच्या पुण्यतिनिमित्त त्यांना अभिवादन करतो